गोदावरीच्या राजाला ब्रेक, धावत्या गोदावरी एक्सप्रेसमधील गणेशोत्सव खंडित. यंदाच्या गणेशोत्सवात गणरायाची रेल्वे वारी हुकणार असल्याने धावत्या रेल्वेत गणपती स्थापन होण्याची गेल्या अठ्ठावीस वर्षांची परंपरा खंडित झाल्याची दुर्दैवी घटना नाशिकच्या मनमाड येथे घडली आहे. दरवर्षी मनमाड लोकमान्य टिळक टर्मिनस या धावत्या एक्सप्रेसमध्ये चाकरमानी गणरायाची स्थापना करतात, बोगीला घरासारखी सजावट करतात. गोदावरी एक्सप्रेसचा हा उत्सव देशभर प्रसिद्ध आहे. मात्र ही गाडी धुळ्याला पळविल्याने व रेल्वे प्रशासनाने रेल्वे कोच उपलब्ध करून न दिल्याने गणपतीची स्थापना न करण्याचा घेतलेला निर्णय, त्यामुळे चाकरमान्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. यावेळी चाकरमान्यांनी रेल्वे स्थानकावर जमत रेल्वे प्रशासनाचा निषेध केला आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
जो गणेश उत्सव जो आम्ही साजरा करत होतो, जसा आम्ही आमच्या घरच्या गणपतीचा उत्सव साजरा करतो त्याच पद्धतीने आम्ही आमचा हा गोदावरीचा राजाचा उत्सव हा साजरा करत होतो व आकर्षक ही सजावट आम्ही दोन दिवस अगोदरच रेल्वे बुगीमध्ये सजवायला सुरुवात करतो. सगळे चाकरमाने जातीने हजर राहायचे व सहकार्य करायचे. आज ती खंडी परंपरा कुठेतरी खंडित झाली आहे, याची सर्व चाकरमान्यांना फार दुःख होत आहे व ती पुन्हा सुरू व्हावी एवढीच आम्ही हात जोडून प्रशासनाकडे मागणी करतो का ती चालू करावी. कोविड काळामध्ये जे गाडी जी बंद झाली त्याचं आम्ही काहीतरी कारण समजू शकतो, पण प्रशासनाचं म्हणणं आहे का गाडीला उत्पन्नाचं स्रोत नसल्यामुळं ती गाडी आम्ही बंद करत आहोत. गणपती उत्सव थांबण्याचं कारण हे जे काय मनमाडवरून लोकमान्य टिळक टर्मिनसपर्यंत जी रेल्वे धावत होती तो रॅक अवेलेबल नसल्यामुळं आम्हाला ती परंपरा इथं कुठंतरी खंडित करण्यात येत आहे, याचं आम्हाला फार दुःख होत आहे. मी तर प्रशासनाला एकच मागणी करतो का त्यांनी कृपा करून ही आमच्या प्रत्येक चाकरमान्यांची दखल घ्यावी व लवकरात लवकर कृपा करून येणार चाकरमान्यांसाठी मनमाडून लोकमान्य टिळक टर्मिनसपर्यंत जी गोदावरी चालवत होती त्याच नावाने कंटिन्यू परत ती रेल्वे चालू करावी व बुद्धीच्या देवतांनी त्यांना सहकार्य करून सांगावं का ब प्रशासनाला का ब ही चालू करावं.
हे बघा, गोदावरी एक्सप्रेस मागील तीस वर्षापासून सलग मनमाड ते लोकमान्य टिळक टर्मिनसपर्यंत धावत होते. त्याच्यामध्ये मागील सत्तावीस वर्षापासून चाकरमाने हे गणरायाची स्थापना करत होते. सर्वधर्मीय चाकरमाने त्याच्यात सहभाग घेत होते. त्याच्यानंतर संपूर्ण हा जी सजावट होती ही चाकरमान्यांकडून करत होते. त्यावेळेस गोदावरी एक्सप्रेस ही मनमाडवरून सुटत असल्यामुळे चाकरमान्यांना सजावटीला वेळ मिळत होता. तसेच गण गणरायाची स्थापना करण्याला रात्री शेडमध्ये गणपतीची स्थापना करता येत होते. परंतु मागील को कोविड काळापासून गोदावरी एक्सप्रेस बंद झाल्यामुळे आणि पर्यायी गाड्या सुरू के केल्यामुळे, धुळ्यावरून गाडी सुरू केल्यामुळे त्याच्यात ते बसवणे अशक्य असल्यामुळे रेल्वे प्रशासनाने यावेळेस आम्हाला बोगी देण्यास नकार दिलेला आहे. आपण जर वैशिष्ट्य म्हटले तर धावत्या गाडीत म्हणजे भारतातील एकमेव असा गणपती आहे ज्याची स्थापना दरवर्षी धावत्या गाडीत केली जाते. मनमाडवरून मुंबईपर्यंत असा परत मुंबई ते मनमाड असा दररोजचा पाचशे किलोमीटरचा प्रवास हा आमचा लाडका गणराया प्रवाशांसोबत करत होता. प्रवाशांचा गणपती होता. प्रवाशांचे दुःख ह्या गणपती हरत होता. प्रत्येक वेळेस नवसाला पावणारा गोदावरीचा राजा होता. प किती आमच्या प्रवाशांचे स्वप्न या गोदावरीच्या राजांनी पूर्ण केलेले, त्याच्या चरणी घातलेला नवस हे नक्कीच पूर्ण होत होता अशी आम्हाला अपेक्षा होती. आम्ही अशी आमची धारणा होती. एवढं आमचं प्रेम आमच्या गणरायावर होता. आणि आत्तापर्यंत ज्या ज्या प्रवाशांनी गणरायाच्या चरणी आपली भक्ती अर्पण केलेली किंवा आपली इच्छा व्यक्त केली ती पूर्ण झालेलीच आहे अशी आमची पूर्णपणे खात्री आहे. त्याच्यामुळे अशा वैशिष्ट्यपूर्ण गणरायाची स्थापना यंदा आम्ही करू शकलो नाही. याचं एकमेव कारण हा फक्त मनमाडवरून गोदावरी एक्सप्रेस ही कोविड काळापासून बंद होती, ही आज परत चालू झालेली नाही. त्याच्यामुळे यावर्षी खंड पडलेला आहे व लोक लोकप्रतिनिधींच्या ढसाळ कारभारामुळे, रा त्यांच्या राजकारणामुळे तसेच प्रशासनाच्या ढसाळ कारभारामुळे आम्हाला यंदा गोदावरी एक्सप्रेसमध्ये ग गोदा गोदावरी एक्सप्रेस नसल्यामुळे गणपतीची स्थापना करता आलेली नाही आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.